बदलापूर घटनेतील आरोपीला पोलीस कोठडी, अक्षय शिंदेला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. बदलापुरातील आंदोलन राजकीय प्रेरित, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर टीका. बदलापूर आंदोलनामध्ये अनेक बाहेरचे लोक, मुंब्रा, कल्याण, इंदूर इथले रहिवासी. बदलापूर आंदोलनामध्ये पोलिसांची धरपकड केल्यानंतर माहिती समोर. पुण्यातील गुडलक चौकामध्ये राशपचं आंदोलन, बदलापूर घटनेचा नोंदवला निषेध. अकोल्यातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सहा विद्यार्थिनींचा विनयभंग, अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकाचं कृत्य, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. बुधवारी काँग्रेसचा भारत बंद, सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांचं आंदोलन. समरजित घाटगे हाती तुतारी घेण्याची चर्चा, घाटगे तीन सप्टेंबरला राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. मनसे अध्यक्ष राज यांच्या विदर्भ दौऱ्याला सुरुवात, इच्छुक उमेदवार पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. पुण्यात एमपीएससी उमेदवारांचं शास्त्री रोडवरती आंदोलन, पंचवीस तारखेला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची केली मागणी. कोल्हापुरात स्वप्नील कुसाळेंचं जंगी स्वागत, राजकीय पुढाऱ्यांची उपस्थिती.